नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मी आज आहे कामोठे येथे आणि आपल्यासोबत आहेत बाळासाहेब पडवळ सर, जे दलित पॅंथर संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. आत्ताच इलेक्शनचा निकाल 2 दिवसापूर्वी जाहीर झालेला आहे आणि महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि त्या संदर्भात आपण त्याची चर्चा करत आहोत. नमस्कार सर.
जय भीम. मी बाळासाहेब पडवळ, दलित पॅंथरचा राष्ट्रीय अध्यक्ष. आता ते 2014 2024चं विधानसभेचं इलेक्शन झालं, त्या इलेक्शनमध्ये आम्ही महायुतीचे घटक पक्ष म्हणून दलित पॅंथर संघटनेने काम केलेलं आहे. पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्या विचारावर चालणारी ही संघटना पद्मश्री नामदेव ढसाळ 2014ला त्यांचं निधन झाल्यानंतर ती संघटनेची धुरा आम्ही कार्यकर्त्यांनी सांभाळली. आज माझ्याकडे राष्ट्रीय अध्यक्षाचं पद आहे, त्यानुसार आम्ही काम करतो आहोत. पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्यासोबत आम्ही अनेक आंदोलनं केलेली, परंतु पद्मश्री नामदेव ढसाळ यांचं शेवटचं वाक्य असं होतं की जर आपल्याला बहुजन समाजासाठी काहीतरी करून घ्यायचं असेल तर आपल्यालासुद्धा मुख्य प्रवाहामध्ये सामील व्हायला पाहिजे. त्यानुसार आम्हीसुद्धा या इलेक्शनमध्ये लोकसभा असेल, विधानसभा असेल, आम्ही दलित पॅंथर हा महायुतीचा घटक पक्ष म्हणून आम्ही त्यांच्यासोबत काम केलेलं आहे.
सर, आपण आता महायुतीमध्ये आहात आणि काम केलेलं होतं, तर आता आपण दलित पॅंथर संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, तर थोडी दलित पॅंथर संघटनेबद्दल माहिती सांगा.
दलित पॅंथर ही संघटना पद्मश्री नामदेव ढसाळ आणि त्यांच्या सहकार्यांनी 9 जुलै 1972ला स्थापन केलेली आहे. या देशातील गोरगरीब, पददलित, पीडित, शोषित ह्या लोकांच्या न्याय हक्कासाठी जो अन्याय अत्याचार होत होता त्यांच्या आवाज उठवण्यासाठी ही संघटनेची स्थापना झालेली आहे. तेव्हापासून ही संघटना अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठीच काम करते आहे. आजही ती संघटना त्याच पद्धतीने काम करते आहे. आम्हीसुद्धा पद्मश्री नामदेव ढसाळ यांचे विचार घेऊनच चालले. जिथं जिथं अन्याय तिथे तिथं पॅंथर, या पद्धतीने आजही आमचं काम चालू आहे.
तर सर, आता आपण महायुतीला सपोर्ट केलेला आहे आणि महायुतीची सरकार देखील आता बनणार आहे लवकरच. मला वाटतं उद्या किंवा परवा शपथविधी आहे. तर आपल्याला महायुतीकडून काय म्हणजे काय वाटतं की महायुतीकडून आपली कोणती कोणती कामं आहेत अशी जी बहुजन समाजाची लोकांची तुम्ही पूर्ण करू शकता?
पूर्ण करू शकता असं म्हणजे आम्ही त्यांच्यावर प्रयत्न करणारच आहोत. आतापर्यंत काँग्रेस सरकार पण होतं, आम्ही त्यांच्याकडे मागण्या केल्या होत्या, सगळ्या मागण्या पूर्ण होतात असं काय नाही, परंतु आम्ही आमचा प्रयत्न करणं निश्चित आहे. कारण तो विरोधात राहून आंदोलन मोर्चे करून न्यायांना किती होतो, त्यापेक्षा आता आपण सत्तेत सामील होऊन म्हणजे सत्तेसोबत जाऊन त्यांच्या माध्यमातून काही बहुजन समाजासाठी काय करता आलं तर करणं हा आमचा प्रयत्न राहील.
नक्कीच सर, आता आपले महायुतीचे उमेदवार माननीय प्रशांत ठाकूर साहेब जिंकलेले आहेत, सलग ते चौथ्यांदा जिंकलेले आहेत, तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आम्ही खूप आनंदी आहोत, कारण घटक पक्ष म्हणून आम्ही त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. त्यांनीसुद्धा मला आता माननीय देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब या ठिकाणी आले होते खारघरला, त्या सभेमध्ये सुद्धा मला संधी दिली होती त्यांच्यासोबत स्टेजवर बसण्याची आणि आम्हीसुद्धा त्यांच्यासोबत आणि प्रचार सभा केलेल्या आहेत. आणि आनंदच आहे की आपण ज्या उमेदवारासाठी काम केलेलं आहे तो उमेदवार जेव्हा निवडून येतो तेव्हा आनंद निश्चितच होतो. आणि प्रशांत ठाकूर आता गेले, आता चौथा टर्म आहे त्यांचा. जशी मी कामोठ्याची निर्मिती झाली, कामोठ्याचं वय काही जास्त नाही, 20-22 वर्ष वय आहे फक्त कामोठ्याचं. तेव्हापासून ते या ठिकाणी आमदार आहेतच आणि कामोठ्याच्या याच्यावरती लक्ष ठेवून आहेत. कामोठा परिसरामध्ये जे लागणाऱ्या सुविधा आहेत, सर्वसामान्य लोकांना लागणाऱ्या सुविधा, त्यांच्याकडे त्यांचं लक्ष आहे, ते काम करतायत.
सर, आता महायुतीचं सरकार बनेल लवकरच, CM देखील डिक्लेअर होईल कोण, तर एक असं सतत एक प्रश्न लोकांकडून किंवा असे जे काही उमेदवार होते त्यांच्याकडून येतोय की EVM, तर EVM बद्दल तुम्हाला काय वाटतं?
बघा, प्रश्न असा आहे की EVM ठीक आहे, तुम्हाला शंका निर्माण होणं साहजिकच आहे, अनपेक्षित निकाल आहे हा, परंतु हा लोकांचा कौल आहे. झारखंडमध्ये का नाही विचारत तुम्ही EVM झालं म्हणून? झारखंडमध्ये काँग्रेस सत्ता आली ना, झारखंड मुक्ती मोर्चा सत्ता आली, तिथं का विचारत नाही तुम्ही? प्रश्न असा आहे की आता तुम्ही हरल्यानंतर, पराभव झाल्यानंतर अनेक कारणं शोधून काढतात. पराभव ज्याचा प्रभाव होतो ते अनेक कारणं शोधूनच काढतात, परंतु विजय हा विजयच असतो ना, विजय झालेलाच आहे.
तर मग आपल्याला काय वाटतं सर की जो जनतेचा कॉल आहे, जो पूर्णपणे युतीसोबत आहे, काय असं म्हणजे सर काय विषय असेल किंवा काय असं विजन असेल BJPचा की सर्व जनतेने महाराष्ट्रातून म्हणजे महायुतीचे एवढे उमेदवार निवडून दिले, अनपेक्षित पेक्षाही जास्त आपण सांगत आहात?
त्याचं कारण असं आहे की संसदेमध्ये दिल्ली केंद्रामध्ये माननीय मोदी साहेबांनी जे काम केलं आहे, पंतप्रधान मोदी साहेबांनी जे काम केलेलं आहे, अनेक योजना म्हणजे वयोवृद्धापासून, तरुणापासून, महिलापासून सगळ्यांसाठी योजना निर्माण केलेल्या आहेत. आज महाराष्ट्रामध्ये सुद्धा लाडकी बहीण हे ब्रँड योजना चालू आहे. अशा अनेक योजना आहेत. महिलांसाठी ST free असेल तर वयोवृद्धांसाठी अनेक सुविधा आहेत, तरुणांसाठी अनेक सुविधा आहेत, विद्यार्थ्यांसाठी अनेक सुविधा आहेत. या सुविधांचा लाभ लोकांना आता कळतं. लोक आता व्यावहारिक झाले, भावनिक राहिले नाहीत. त्याच्यामुळे लोकांनी भरभरून यश त्यांना दिलेलं आहे.
आपल्यासोबत आहेत बाळासाहेब पडवळ सर. ते सांगत आहेत की आता जी एक आधी सरकार आलेली आहे महायुतीची, त्याची अनेक कारणे आहेत, अनेक महायुतीने केलेली कामं आहेत असे ते सांगत आहेत. त्यामुळे एक आधी कॉल जनतेने दिलेला आहे महायुतीला. तर एक शेवटचा प्रश्न सर, आता जर BJP सरकार लवकरच बनणारच आहे, त्यात काही शंका नाही, तर एक तुम्ही दलित बहुजनांचे राष्ट्रीय अध्यक्ष आहात, तर तुम्हाला काय अपेक्षा आहे यांच्याकडून?
आता हे BJP सरकार असं म्हणताय ना, महायुतीचं सरकार आहे.
हा, महायुतीचं सरकार.
हा, याच्यामध्ये शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, फडणवीस साहेब आहेत आणि इथं घटक पक्षांचा सहभाग आहे. त्याच्यामुळे हे महायुतीचं सरकार आहे, हे सरकार बनणार आहे. आणि ज्या ज्या पददलितांच्या गोरगरिबांचे जे छोटे छोटे मोठे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या प्रयत्नासाठी आम्हीसुद्धा तत्पर आहोत. त्यांच्या मागे लागून काम करून घेणं आमचं काम असेल. ज्या ज्या काही समस्या असतील त्या कुठल्या समस्या असू द्या, आम्ही त्यांच्या मागे लावून सरकारकडून काम करून घेणं हे आमचं काम राहील.
आपल्यासोबत आहेत बाळासाहेब पडवळ सर आणि त्यांनी पूर्ण माहिती सांगितलेली आहे आणि छान माहिती सांगितलेली आहे. कॅमेरामॅन दिलीप गायकवाडसोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.
व्यवस्थित आहे का?